ना आता सरप्राईज देऊया याला. आपण इथे लपू आहोत ह्या राईटला. आणि
फॉरेन कंट्रीजमध्ये असं असतं, दोन्ही साईडून मस्त झाडी.
आणि नशीब खूप चांगलं आहे की रोड चांगला आहे. हे माळीन दिसतंय, हे बघा, हा काय धुकं दिसतायत ना, वाव, गारवा आहे खूप खूप गारवा आहे. ही आपली गाडी.
नमस्कार मंडळींनो.
आता सायलीचे मामा आहेत त्यांच्या गावातनं आपण आता निघतोय. हे बघा कमान आहे ही त्यांच्या गावाची, म्हणजे वेश वेशीवरची कमान. इथून निघालो आणि आता आपण पुन्हा त्या रोडला जाऊया.
करून
बंगलो बंगलो झाले, मस्त पैकी.
अमित प्युअर व्हेज ला एकदा ट्राय मारू. जर तिथे असेल चार्जर तर तिथे करू, नाहीतर मग मंचरला जाऊ चार्जिंगला.
आणि किती छान घर केलं.
ओके, ॲक्च्युली की सांगा, अनेक सानिध्याला काव आवडले तर तिला आवाज देतोय.
Wake up! Wake up!
काव रस्त्याच्या मध्येच उभी आहे.
Wake up! Wake up!
आणि आपल्या गाडीला पण आहे ना गावाचा रानमेवा म्हणजे शेण आहे ना, टायरला मस्त शेण लागलेलं आहे.
Wake up! आपण मागे काऊ.
चला ते काय धुतलं जाईल, पण एक छान वाटतंय. कांद्याची शेती वगैरे पण केली इकडे.
हम्म.
पुणे नाशिक हायवे. आता घोडेगाववरून आम्ही ह्या साईडला आलो, कारण चार्जर नाही ना वरती पुढे. मंगल कार्यालय, इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे ना, त्याच्याच याच्यामध्ये आहे हा चार्जर. ओके, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतोय, चार्जिंगसाठी नाही, पण एक त्याच्यामुळे आम्ही पण थांबलोय. मेन म्हणजे लहान मुलांची कटकट असते, बाकी काय नाही. झोपतो थोडा वेळ, आराम करतोय बघा असा. हा, आणि सानिध्य बचाव बचाव. ए, आला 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 आला, हा मागून आला एकदम असा. मला मला वाटलं तो लाल वरती जायला, तो तिकडे आला ग्रीन वरती. सानिध्य खेळतोय तिकडे. आला आला आला, अरे आला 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 आला, झपक्याने आला, मलाच नाही कळालं. तो इकडून आला. आमचा तेवढाच माझा विरंगुळा होतोय, मस्ती करतोय तो. बोलतो झोप, हा ये तू, जा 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 जाऊन ये. हा पकड पकड मला, ये झोपतोय. हे बघ मी झोपलो. आता हा कधी पण येईल. मला बोलतोय इथं झोप, कधी पण येईल. आपण आहे ना आता सरप्राईज देऊया याला. आपण इथे लपू. येईल तो आता इकडून आला ना, सरप्राईज करू त्याला इकडून आल्यावरती. सरप्राईज सरप्राईज दिला त्यालाच.
आता तुम्हाला चॉकलेट सरप्राईज दे.
हे हॅलो फ्रेंड्स, चार्जिंग करून निघालो. अवघे I think वीस मिनिटं लागले. वीस मिनिटामध्ये फोर्टी सेवन वरून eighty percent seventy nine percent झाली, ज्याच्यामध्ये एसी विथ एसी आता दाखवते दोनशे सहासष्टची रेंज. आता इकडून पुढून आपल्याला यू टर्न घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा दाखवतो, इथून पुढून यू टर्न घ्यायचा आहे.
युटर्न घ्यायचं, युटर्न.
Sharp right onto Shindwadi Road.
यार हिच्या निघतच नाहीये. घरातून कापून घ्यायला पाहिजे.
हा बघा, हा, हा जो एक टर्न आहे ना, हा वळणा वळणाचा टर्न आहे, झपक्याने काल गाडी येते अशी, तर इकडे सांभाळून चालवा. म्हणजे हे जे टर्न आहे ना इकडे ओव्हरटेक करतात ना खास करून त्यांच्यासाठी.
मला मागे जायचं मम्मी.
हे हॅलो मित्रांनो, आता हे जे वस्ती आहे ना, हे बघा, हे डिंबे आहे, डिंबे आणि डिंबे धरण नावाने पण फेमस आहे, कारण इथं धरण आहे. आता तुम्हाला दिसेल बघा, एक रोड आहे ना, मी आता दाखवतो. एक रोड लेफ्टने जाईल, जो रोड बारा ज्योतिर्लिंग आहेत त्याच्यापैकी एक आहे भीमाशंकर, तिथे जातो लेफ्टवाला, आणि राईटवाला आहे तो माझ्या गावाला जातो.
In two hundred meters, turn right.
हा बघा भीमाशंकर दाखवतोय, आणि डिंबे धरण आहे ते राईटला, आपल्याला जाईल ते राईटला, आपण जाणार आहोत ह्या राईटला. आणि हा जो भाग आहे ना, हाच भाग होता,
Continue for one.
हे जे धरण आहे धरणाच्याच आतमध्ये जुनं आंबेगाव, जे खूप मोठी बाजारपेठ होती ह्या भागातली, हो एकदम, जिथे एस टी पण दोन टायमालाच येते, एकदा सकाळी येते आणि एकदा संध्याकाळी येते बस. धरणाला पाणी किती आहे बघूया आपण.
In two hundred meters, turn right.
ही आपली गाडी थांबवली इकडे, आणि हे बघा हे धरण, धरणाचं थोडं थोडंसं पाणी सोडलेलं आहे, हे बघा. ओके, तर पा धरण भरलेलं असेल म्हणून सोडलंय, पाऊस नाहीये पण ढगाळलेलं वातावरण झालेलं आहे. आणि आता इथून जंगल सफारी सुरू होईल.
जंगल सुरू.
<laughs> ह्याच कारणामुळे भले वेळ लागला, पण मी थोडी ॲडिशनल चार्जिंग करूनच आलो, कारण घरी कधी जर चार्ज हे नसेल, काय बोलतात आपला लाईट नसेल, त्यावेळी काय करणार. माझ्या ना गावाचं नाव आहे तिरपाड, म्हणजे तीन डोंगरांच्या पलीकडे. आणि याचा पण अनुभव आहे, म्हणजे आता दंतकथा किंवा मायथॉलॉजी बोलतो महाभारतातली, तर जरासंधाचा वध मध्ये ज्यावेळी एकदा नाही काय पायाचे दोन तुकडे करून टाकले होतं, ते ती, तीन वेळा जे फाडलं ना, तर ते इथेच फाडलं होतं आमच्याच गावच्या ठिकाणी. अशी माझे जुने जे पूर्वज आहेत त्यांनी आम्हा मला जी स्टोरी सांगितली, म्हणून तीन वेळा फाडलं म्हणून तीरफाड, तर तीरफाडचं तीरपाड झालं असं. म्हणजे ही पण एक स्टोरी आहे माझ्या गावाची.
मिलिंद गुणाजी येऊन गेलेला आहे. तुम्ही भटकंती म्हणून एक जे ऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या काळातले जे पण आहेत ना जनरेशनवाले, त्यांना माहिती असेल. भटकंतीचे मिलिंद गुणाजी आहे ना, ते येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आहुपेपासून तिरपाड म्हणजे हे सग ह्या भाग असा दाखवलेला आहे. साईडला तुम्हाला दिसेल, खूप छान आहे धरण आहे हे आणि धरणाला पाणी आहे.
डिंबे धरण.
उन्हाळ्यात येतो ना मोस्टली तेव्हा एवढं पाणी नसतं, पण आता पाणी आहे. आणि हे पाणी आहे ना कधी कधी एवढा पाऊस होतो ना वरती येतं, ह्या रोडपर्यंत येतं, अशा लाटा आहे ना वरती येतपर्यंत येतात. पाला पाचोळा हे बघा, हा टर्न, ह्या टर्नला पण हे बघा है ना, इथून पाणी किती छान दिसतंय है ना
हे बघ गुड.
लोक केवढं जवळ राहतात ते यार त्या पाण्याच्या, म्हणजे पाणी थोडं जरी वरती आलं तरी घरात.
सगळ्या साईडने. हो वाव, काय सुंदर नजारा, एकदम घनदाट जंगल बघा. घनदाट जंगलात आलोय मी गाडी घेऊन.
फॉरेन कंट्रीज मध्ये असं असतं, दोन्ही साईडून मस्त झाडे.
आणि नशीब खूप चांगलं आहे की रोड चांगला आहे. जगातलं आहे ना सर्वात फेमस असं ठिकाण आहे ते भीमाशंकर आहे. त्याच्यानंतर येतं घोडेगाव, जुन्नर, मंचर. हे बारा ज्योतिर्लिंगामुळे भीमाशंकर फेमस आणि त्याच्यात श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे एवढ्या गाड्यांची रेलचेल आहे ना. आता बघा गाड्या कमी झाल्या ना ह्या रोडला.
आणि आज श्रावण शनिवार आहे.
आणि असं करायचं होतं की उटीला आपल्या ह्या हे महाराष्ट्रातली उटी आहे याच्यासोबत कम्पेअर करायचं होतं. तुम्ही सांगा, हे बघा असा डोंगर, निसर्ग, फक्त आपलीच गाडी फिरते, खरंच छान वाटेल की नाही? मित्रांनो हे माळीण दिसतंय, हे बघा हा जो डोंगर आहे ना, हे इकडं गाव होतं माळीण, आतमध्ये पूर्ण आहे ना हे, हे बघा हे सगळं आता आहे ना हे ओसंडून हे पूर्ण आहे ना असं खाली आलं होतं माळीण, माळीणच्या वेळी हे माळीण गाव. आणि आता त्यांना आहे ना पलीकडे तिकडे खूप दिलेलं आहे, म्हणजे नवीनच हे केलेलं आहे माळीण विद्यालय. आणि न्यूजवरती पण त्यावेळी दाखवत होते ना. हा बघा आता मित्रांनो आम्ही ना दुसरा डोंगर सोडून आता ह्या तिसऱ्या डोंगरावरती चाललोय. हा असे चढ आहेत, आता चढ सुरू होतील. हे बघा बाकी सगळ्या साईडने व्ह्यू बघा का.
कॅमेरा त्याला हे करावं लागेल.
इथून इथून सात किलोमीटर वरती गाव आहे आमचं, पण मस्त व्ह्यू येतोय ना. ओके, किती छान व्ह्यू वाटतो.
राईट साईडला बघा काय धुकं दिसतात आहेत ना, वाव. वाटतं का तुम्हाला माथेरान, महाबळेश्वर वगैरे? तसंच आहे आमचं गाणं.
फिक्का आहे फिक्का त्यांच्या पुढे हे सगळं आता.
हा, आणि तेवढी वर्दळ पण नाही मनुष्य वस्तीची. हा थंडगार हवा आहे ऍक्च्युली बाहेर अशी. हा सह्याद्रीच्या पर्वतरांगा, सह्याद्रीची मजाच वेगळी आहे. हे बघा, सगळे लोक बघतात आहेत. जा इकडून खाली. हा बघा घाट आणि हा चढ आहे पुन्हा. <laughs> स- नाही, हा राईट साईड दाखवते आता.
राईट साईडच दाखवते, तिकडे नदी आहे ना.
ओके, हा नदी आहे. आणि सरळ जर बघितलं ना तर असं पूर्ण टर्निंग वाला रोड आहे. आणि आपली टियागो ईव्ही म sorry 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 not Tiago, आपली नेक्सॉन ईव्ही.
आता काय शेत आपले कुठे चालू
रानांकडे बघा भाऊ भेटले आमचे आणि चुलत भाऊ पण, तो पण पुढे चाललाय आता, तेच गुरांना घेऊन चाललाय. चला.
खूप आहे बाबा, किती जंगल आहे.
हा,
जंगल खतरनाक झालंय बा खाली.
तुम्हाला कसं वाटलं गाव आमचं नक्की सांगा कमेंटमध्ये. छान वाटलं, कसं वाटलं? आणि तुम्ही पण येऊ शकता इकडे.
अजून आमच्या घराची टूर बाकी आहे.
हो, घ म्हणजे आहुपेला आहे ना वगैरे येऊ शकता. टुरिस्ट स्पॉटच झालेला आहे तो आहुपे. आणि इकडे आहे ना तुम्हाला सोय पण होऊ शकते, राहण्याची खाण्याची सोय आहेत. जर तुम्ही कमेंटवरती जर जाणार असेल सांगा, तर मग मी तसं आहे ना तुम्हाला शेअर करत जाईल, देईल नंबर. इकडे जे आहेत ना ते करतात, म्हणजे आहेत गावातले पण, ते अशी सोय करतात, जेवण वगैरे आपलं घरचं जेवण वगैरे चांगली सोय करतात. आणि हे आलं गाव, हे बघा धुक्यांमध्ये बघा बघा आम्ही आपण गावाला आलो आणि हे बघा पूर्ण धुके दिसतात नाही ना, हे बघा धुकं आहेत बघा पूर्ण, मागच्या साईडला धुकं, हे बघा पुढे धुकं.
येस, संपूर्ण गाव गाव पूर्ण धुक्यात आहे आमचं.
आणि हे आमचं घर राईट साईडला.
घर.
आता गाडी मी वळवून आणतो आणि मग लावतो गाडी इथे. ओके, हा ही अशी कंडिशन आहे.
हो, त्याचं हे दिसलं.
तुम्हाला तो एक गावचा पण टूर दाखवतो, एंड पर्यंत नेतो जरा गावाला आणि मग तिकडून पुन्हा येऊ रिटर्न. मग बघा तुम्हाला, हो बघा तुम्हाला गावाला एवढी घरं आहेत आमच्या गावातले.
Then, you will arrive at your destination.
इथे चिकन सेंटर होतं.
हा दुकानं आहेत ना गावात, पण मला सांगा गावामध्ये विचार करा.
इथून सगळे आदिवासी पट्टा आहे ना आता.
हो हा नाही आदिवासीच आहे तो, खालूनच आदिवासी आहे पट्टा.
आपली घर
धुकं तुम्हाला दिसतायत का बघा, गावामध्ये धुकं आहेत चक्क, धुकं दिसतायत का? आणि तुम्हाला आहे ना हे पण दाखवतो मी, गावामधलं चिकित्सालय, तिथे खरं हे कमी. आणि असंच आपल्याला आहुप्याला जाय बघ, तुम्हाला दिसतंय का पुढे काय? काहीच नाही ना, बघा असं आहे गाव. आता इथून घेतो टर्न मी. हे दवाखाना तिरपाडचा, आयुष्यमान योजना.
आहे वाटतं आतमध्ये अजून.
हो, सांगा मला कसं वाटलं गाव. आता आम्ही तुम्हाला घर पण दाखवतो.
खूपच छान आहे इकडे. तू नको उतरूस, मी उचलते तुला.
हे बघा
चपला घाल पायात.
आज चुलते माझे, आणि हे आमचं घर.
उतरा की खाली खाली.
आता उतरून दाखवतो तुम्हाला बाग. हे हॅलो मित्रांनो, हे बघा उतरल्या उतरल्या मी माझी जी तयारी केली होती ना, ते गारवा आहे खूप खूप गारवा आहे. ही आपली गाडी पूर्ण चिखलाने माखले आता. <laughs> आणि हे बघा धुकं, हे बघा दिसतंय का तुम्हाला? काय काहीच नाही दिसत आहे. हे बघा दुकानं हे सगळे ओळखीचेच आहेत, आपलेच घर आहेत सर्व. पण आता पाऊस असतो ना असा, त्याच्यामुळे थांबले सर्व. आणि आपली गाडी मस्त अशी साईडला लावली. आणि हा आमच्याकडे हाच एक ड्रॉबॅक आहे. आता हे बघा गाडी लावली मी साईडला, पण प्रॉब्लेम असा आहे की लाल माती येते. ओके, लाल मातीमुळे आहे ना गाडीला लवकर खराब होते. <laughs> ओके, थंडी वाजते मला. आता घरी जातो आणि घरी थांबतो. हे आमचं घर, हे बघा आडाने ना ओमकारच बोलतो. <laughs> तू ब्लॉग मध्ये येशील माहिती आहे का? ब्लॉग व्हिडिओ मध्ये येशील, व्हिडिओ व्हिडिओ बनवतो नाही का त्याच्यात येईल. ओमकार.
हो, कुठं टी
हा, त्याला अजून तेवढा व्हिडिओ नाही माहिती अजून, त्याला युट्यूब युट्यूबवरती युट्यूबवरती नाही का बघतो तसं येतं. आणि गारवा हाय, मी लगेच जॅकेट घालून घेतलं.
सामान काढू का इथे?
चला आता जाऊ घरी आणि थोडासा हे करूया.
हा.
हॅलो मित्रांनो, हे बघा आता घरातली एंट्री दाखवतो.
आई तुझा पोऱ्या माहिती आहे का तुला?
हे बघा हे घर आमचं, आणि हा
हे आपलं गाव आहे, गाव. हे बाबाचं गाव.
भाऊ,
हा.
हे बघा हाय कर हाय. हा, आणि हे घर आमचं, हे बघा
हे बघ, माझ्या खरंच गाव आहे इकडे.
ये पप्पा
ओके, आता लाईटी बंद केल्यात. आणि किचन, ओमकारला तुम्ही पहिलेच भेटलायत.
काऊ आहे.
आणि इकडे वहिनी आहेत आणि हा किचन आहे. हे बघा, थंडी असते ना याच्यामुळे खूप, म्हणून सर्वांनी घेतलंय. काय मी स्वतः स्वेटर घातलंय, थंड असतंय. हे बघा,
बफेलो आहे, बफेलो.
हा असं आमचं खेडेगाव आहे एकदम.
इयर्स आहेत एक दोन दोन इयर्स.
आणि इकडे जनावरं बांधतात गोठा. हे बघा, बफेलो वगैरे आहे.
आणि इकडे बफेलो.
हे बघा, लाईट लावली वहिनींनी.
आता इकडे बफेलो.
असं खेडेगाव आहे आमचं.
पप्पा
नळाची ना सोय झालेली आहे, पण उन्हाळ्यामध्ये ना नळाला पाणी येत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे आमच्याकडे. लाल मातीमुळे मला जरा असं किचकिचपणा वगैरे वाटतो, कंटाळा येतो, बस हाच एकच प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, बाकी काय नाही. आणि इकडं जनावरं बांधले. आता इकडं जाऊ. हे बघा, हे घर आमचं, असं इथून तिथून एवढं मोठं घर आहे. आणि हा दुसरा किचन, अशोक भाऊ आणि उषा वहिनी.
हे बंद केलं का? अच्छा, इथे लावलेत का?
हे दाखवत नाही, हे युट्यूब वरती. हा
हे आपलं ब्राऊन घर आहे.
हे हॅलो मित्रांनो, हे बघा, मागच्या साईडला मी आलोय आणि हा मागचा भाग आहे, हे घर आहे हे बघा. आणि हा मागचा भाग पूर्ण, हा जो डोंगर आहे ना पूर्ण हिरवगार पसरलेला आहे. आणि इकडे आहे ना जनावरांसाठी, गुरांसाठी वगैरे चारा वगैरे ना असं साठवून ठेवतात, जे आता ह्या दिवसात नाही, उन्हाळ्यासाठी. तर हा ह्या जागेचा वापर त्याच्यासाठी केला जातो. आता पावसाने ना ही ऑटोमॅटिकली धुवून निघेल. त्याचे सनरूफ बंद केले ना, फॉग आला बघा आतमध्ये, फॉग आला आतमध्ये, मस्त. आणि समोर बघा काय दिसतंय, काहीच नाही, हे डोंगर आहेत ऍक्च्युली पलीकडे. एवढा थंडगार वाटतंय. कॅम माईकमुळे तेवढा हे येत नाहीये. हे आपली गाडी आता हळूहळू धुतली जाईल.
मला भिजायचं मम्मी.
मॅक्झिमम दोन की तीन पाहिजे.
Hello hello hi friends, good morning. आपल्यासोबत बघा बाबा आहेत.
मी ना
ओके, कुठे गेले? इकडे आहेत. हा, ओमकार, नंदिनी.
बाबा.
ओके, आता आहुप्याला चाललोय. अं, कालच जाणार होतो, पण झालं असं की खूप धुका असतात तिथे, आता तुम्हाला दाखवेल. त्या धुक्यांमुळे काल जाता नाही आलं, पण आता उजेड आहे आणि थोडा पाऊस थांबला आहे.
आम्ही असं
पण आता तुम्हाला समोरच दिसेल बघा केवढी धुकं आहेत. चला आता इथून प्रवास सुरू करू. नाही बोलत तर पंधरा किलोमीटर हा इकडून, म्हणजे अर्धा पाऊण तास लागतो, पाऊण तास लागतोच लागतो इथून.